नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा हॉटेल दिल्ली दरबारतर्फे अचिव्हर अवॉर्ड शो दोन हजार पंचवीसने सन्मान. अकोला पातूर रोडवर स्थित हॉटेल दिल्ली दरबारमध्ये अठरा जानेवारीला आयोजित Achievers Award the Grand Hotel Delhi Darbar Tariq Khan यांच्या वतीने अकोल्याच्या विविध क्षेत्रांमध्ये आपली महत्त्वपूर्ण भूमिका निभावणारे प्रभावशाली लोकप्रिय, ज्यामध्ये सामाजिक क्षेत्र, पत्रकारिता, करोना युद्ध, खेळाच्या जगात या व्यतिरिक्त विविध क्षेत्रामध्ये आपल्या कार्यात सर्वांना प्रभावित करणे आणि अकोल्याचे नाव कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा समावेश आहे. या सर्व लोकप्रिय यांना अकोला अचिव्हर्स अवॉर्ड दोन हजार पंचवीसने अकोला जिल्हाधिकारी अजित कुमार आणि सीईओ मॅडमच्या हस्ते देण्यात आला आणि जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी या भव्य आणि रंगारंग अवॉर्ड सेरेमनीचा हॉटेल दिल्ली दरबारचे संचालक तारिक खान आणि त्यांच्या फॅमिलीचे अभिनंदन केले. सोबतच सीईओ मॅडमनी सुद्धा हा कार्यक्रम पाहून आनंद व्यक्त करत आभार मानले आणि तारिक खान यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या.
हॉटेल दिल्ली दरबार यांच्या पूर्ण टीमचं अभिनंदन करतो की त्यांनी अशा प्रकारचा एक अवॉर्ड इथे आयोजित केलेला आहे. मला वाटतं की फूड अँड हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये अशा शहरांमध्ये अशा प्रकारचा अवॉर्ड देणारी ही पहिलीच संस्था असावी असं मला वाटतं की महाराष्ट्रात अशा प्रकारचा अवॉर्ड शक्यतोवर एन जी ओ किंवा गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्स अशा प्रकारचे अवॉर्ड देतात, परंतु एक फूड अँड हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये काम करणारे संस्था ज्यांचा या विषयाशी काही तसा संबंध नाही आहे, परंतु एक सामाजिक जाणीव आणि समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांना ओळखणं, त्यांना त्यांच्या कामाची पोच पावती. मी विशेष अभिनंदन यासाठी पण करतो की त्यांनी त्यांच्या ज्या माताजी आहेत त्यांना इथे स्टेजवरती बोलवलेलं आहे आणि पूर्ण प्रोग्राम होईपर्यंत ते आमच्यासोबत इथे आहेत. आपण सर्वजण आपल्या आईवडिलांमुळे इथे असतो आणि आपल्या यशाच्या वाटचालीमध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा असतो. आजही इथे बहुतांश अवॉर्डी जे होते त्यांचे कोणी वडील होते, आई होत्या.
क्या है यहाँ बोल बाइट न्यूज़ दे रहा, बोलना.
तर अशा आपल्या पालकांचं जे आपल्या योगदान आहे आपल्या जडणघडणीमध्ये, खूप वैभवशाली अशी आपली संस्कृती आहे. आणि गेल्या दीड वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये विविध सण उत्सव पार पडले. अगदी दोन वेळेला माझ्या कालावधीमध्ये कावड यात्रा असेल, सार्वजनिक गणेशोत्सव असेल, ईद असेल, ईदचा जुलूस असेल, त्यानंतर नवरात्र उत्सव असेल, अशा वेगवेगळ्या जाती धर्माच्या सगळ्या सणांमध्ये मी बघितलं की इतर धर्मीयांचे सुद्धा नागरिक उत्स्फूर्ततेने सहभागी होतात. फक्त सहभागी होत नाहीत तर तिथे येणाऱ्या भाविक भक्तांची सेवा देखील करतात. तर अशा प्रकारची संस्कृती मला वाटतं आपल्या अकोला शहरात शहरात आणि जिल्ह्यात एकमेव असे असेल. मी याबद्दल सर्व जे सन्माननीय मान्यवर आहेत ज्यांना आज इथे पुरस्कार मिळाला त्यांचं अभिनंदन करतो की अशा प्रकारची आपली ही जी काही संस्कृती आहे ती पुढच्या पिढीला देखील देण्याचं आपण काम करत आहात. आणि अकोला शहराची जी काही ओळख आहे, गेल्या महिन्याभरामध्ये मी आज असा एक चौथा कार्यक्रम आयोजित केल्याचं बघ बघ बघतोय ज्याच्यामध्ये मला प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी बोलवलेलं आहे. मी काही कालावधीपूर्वी अकोला आयडल या कार्यक्रमामध्ये सुद्धा उपस्थिती दाखवली होती. तर आता ज्या चिमुकलीनं अतिशय सुंदर असं गाणं म्हटलं ती त्यावेळी देखील तिथं होती. तर असा कार्यक्रम असेल, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनामधली अभिनयाचं कौशल्य, दिग्दर्शनाचं कौशल्य ओळखण्यासाठी विश्वास करंडक अशी एक स्पर्धा इथं आपल्या इथं होते. अकोला गार्डन क्लबसारखा पर्यावरणपूरक काम करणारा एक क्लब आपल्या इथे आहे. आणि आता हे the grand hotel Delhi दरबारचा अकोला अचिव्हर्स अवॉर्ड असेल. तर अशा प्रकारचे एका महिन्यामध्ये चार कार्यक्रम आपल्या शहरामध्ये होतात. तर मला वाटतं की आपलं शहर खरंच खूप प्रगल्भ आहे, इथले लोक खूप जाणते आहेत. आणि आज ज्यांना पुरस्कार मिळाला त्यातील बहुतांश लोकांना मी स्वतः ओळखतो. त्याच्यामध्ये प्रसारमाध्यमांमध्ये काम करणारे सहकारी असतील किंवा एन जी ओमध्ये काम करणारे असतील, डॉक्टर्स असतील, म्युझिशियन्स असतील, सोशल सर्व्हिसमधले लोक असतील, या सर्वांना मी काही प्रमाणात ओळखतो. आणि मला वाटतं निश्चितच ते या अवॉर्डचे हकदार आहेत. आज त्यांना अवॉर्ड मिळाला, त्यांच्या कुटुंबियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि ते इथून पुढे देखील फक्त जिल्हा पातळीवरती नाही तर राज्य पातळीवरती आणि देश पातळीवरती आपलं कर्तृत्व बजावतील अशी मला आशा आणि अपेक्षा आहे. यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आज अवॉर्ड मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या कुटुंबियांचं देखील अभिनंदन करतो. परत एकदा the grand hotel Delhi Darbar यांच्या पूर्ण टीमचं अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आज आपण इथं आयोजित केला आणि त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, यांच्याकडनं आज आयोजित केलेलं हे सोहळ्यामध्ये उपस्थित सर्वांना नमस्कार. अ, मुझे बस एक चीज़ बताना है. अ, अकोला में आने के बाद अ, ग्रैंड दिल्ली दरबार में अ, मैं मेरे कुटुंब के साथ अ, रात्रीच्या जेवणसाठी मी आले होती. अ, तर I am actually from Hyderabad, so this somehow reminds me of Hyderabad. So it I I have very good memories of uh, Grand Delhi Darbar. Uh, and I want to congratulate all the winners today. कारण असे आहे की पहिल्यांदा अकोलामध्ये अशा प्रकारच्या एक कार्यक्रमामध्ये मला बोलवलं आणि अकोला जिल्ह्यामध्ये वेगवेगळं म्हणजे स्पोर्ट्स असतील, डॉक्टर्स असतील, एन जी ओज असतील, म्युझिक असतील, असं वेगवेगळं स्ट्रीम्समध्ये त्यांनी करून दाखवलं काम, एवढं चांगल्या पद्धतीने करून दाखवलं आणि त्यांच्या आज या ठिकाणी सन्मान होत आहे. It is कौतुकचे बात आहे आणि मी दिल्ली दरबारचे सर्व टीम आणि खान साहेबला खूप खूप अभि अभिनंदन आणि thank you की आपण एक you have set an example in Akola. So thank you for inviting me here आणि this is not the last event, this is just a beginning. तर दरवर्षी आपण अकोलामध्ये जे जे चांगलं काम केलेले आहे त्यांचा आपण सत्कार करणार आहे. अ, तर अ, आपला आणि आपल्या सर्व टीमला अभिनंदन आणि धन्यवाद. Thank you.
Naveen update मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.